गेली अनेक दशके हिंदी, मराठी आणि देशाच्याही पल्ल्याड जाऊन आपली कीर्ती जगभर नेणाऱ्या महान कलावंत असलेले ज्येष्ठ कला दिग्दर्शक स्वर्गीय नितीन चंद्रकांत देसाई यांचा आज प्रथम स्मृतिदिन. आणि या अजरामर कलाकाराला बदलापूर शहरातील नामवंत कलाकार सचिन जुवाटकर यांनी देसाई यांचं हुबेहूब चित्र साकारून कलेच्या माध्यमातून या महान कलावंताला एक आगळी वेगळी मानवंदना दिली आहे. गेल्या वर्षी दोन ऑगस्टच्या सकाळी नितीन देसाई यांनी आपल्या एन डी स्टुडिओत गळफास घेऊन आपलं जीवन संपवलं. गेली अनेक वर्ष नितीन देसाई यांच्याशी घनिष्ठ संबंध आणि गुरु शिष्याचं नातं असलेल्या सचिन जुवाटकर यांना हा दिवस कलाकाराच्या जीवनातील एक काळा दिवस म्हणून भासला. पण नियतीला टाळता येणं शक्य नसल्याने त्यांच्या पश्चात त्यांच्या दुःखातून सावरत असताना वर्ष सरत आलं आणि अशावेळी देसाई यांचं चित्र साकारण्याची जबाबदारी त्यांच्या स्नेही आणि कुटुंबियांच्या वतीनं सचिन जुवाटकर यांच्यावर सोपविण्यात आली. आणि सचिन जुवाटकर यांनी देखील आपल्या कलेत कोणतीही कसूर न ठेवता आपल्या गुरुचं चित्र त्यांच्या चेहऱ्यावरील प्रत्येक भाव छटा टिपत साकारलं. देसाई यांच्या या तसबीरेकडं पाहिलं तर डोक्यावर मराठी अस्मितेचा फेटा, कपाळावर अष्टगंध, भरदार मिशी आणि चेहऱ्यावर कला दिग्दर्शक म्हणून तोच तेज हा त्यांनी हुबेहूब साकारला. आज नितीन देसाई यांचं प्रथम स्मृतिदिन आणि या दिनानिमित्त हे चित्र आज एन डी स्टुडिओत जाऊन त्यांच्या कुटुंबाकडे सचिन जुवाटकर यांनी सुपूर्द केलं. नितीन देसाई हे माझे भगवंत आहेत आणि ते कायम अजरामरच राहणार आहेत. फक्त परदेशात ऑस्करवेळी या महान कलाकाराला दिलेल्या मानवंदनेनंतर ज्या देशाला त्यानं ही कला बहाल केली त्या त्याच्या मायभूमीत त्यांच्या मृत्यू पश्चात अशी दखल का घेतली गेली नाही अशी खंत यावेळी सचिन जुवाटकर यांनी व्यक्त केली. जगविख्यात कीर्तीचे आणि जगात ज्यांचं नाव होतं, ज्यांचा डंका होता, असे म्हणजे अजरामर आहेत ते त्यांच्या कलाकृतींनी, असे आपले नितीन चंद्रकांत देसाई ज्येष्ठ कला दिग्दर्शक यांचा उद्या पहिला स्मृतिदिन आहे. आणि या स्मृतिदिनाच्या निमित्तानं त्यांचं जिवंत चित्र रेखाटण्याचं भाग्य तुम्हाला मिळालं आणि ते रेखाटलेलं आहे तुम्ही. आता या क्षणाला काय भावना आहे?
खरं तर फार कठीण होतं मला हे करणं. रसिक मायबाप, त्यांच्या आजी आजोबांचं, त्यांच्या वडिलांचं मी काम केलेलं आहे.
त्यांच्या मुलीच्या लग्नासाठी ती पोर्ट्रेट्स त्यांनी माझ्याकडून बनवून घेतली होती. अशा पद्धतीने त्यांचं करावं लागेल, त्यांच्यासोबत हे सुद्धा लागेल, हे सहन नाही होत आहे. जेव्हा मला चित्र सांगितलं गेलं तेव्हा मी नाही म्हटलं, कारण एवढं जोडलं गेलेलो होतो. दादा असे होते ना की त्याला माझ्याकडे शब्द नाही आहेत, पण फार कठीण होतं. मी नाही म्हटलं होतं, मला कठीण जाईल भावनिक आणि सगळ्याच दृष्टिकोनातून. पण मायबाप जेव्हा फोर्स केला त्यावेळेला मात्र ते कठीण गेलं. काम सुरू केलं तेव्हा, स्केच सुरू केले तेव्हा पहिले तीन दिवस खूप वेळ गेला. फार कॅनव्हास समोर एक दिवस कॅनव्हास समोर मोकळा बसून होतो, सुचत नव्हतं, त्यांच्या आठवणी आठवत होत्या. मी काय सांगावं, पुन्हा पुन्हा आजही त्यांच्याबद्दल पुन्हा लिहिताना एवढा काळ त्यांच्याबरोबर काळ असं काही होईल ना हे अपेक्षित नव्हतं. आम्ही कलावंत आहोत, प्रत्येक गोष्टी सुंदरता सकारात्मकता बघण्याची सवय असते. कुरूप आमच्यासाठी काहीच नसतं, दुःखही कधी कुरूप नसतं, ते सुंदरच असतं. पण हे असंही आहे फार, आणि ते मलाच करायला येणं किंवा मलाच करावं लागणं हे तेवढं सोपं नाही राहिलं माझ्यासाठी.
या कलाकृतीसोबत कशा प्रकारच्या म्हणजे भावना आहेत आणि उद्या ही कलाकृती तिकडे ठेवली जाणार आहे त्यांच्या आजी आजोबा, त्यांचे बाबा यांच्या फोटोंसोबत, आणि ही भावना खरंच असह्य आहे. काय एकंदरीत याविषयी?
मी सांगतो ना, आधार गेला आहे हो, मोठा भाऊ गेला आहे, वडील गेला आहे, असं काहीतरी झालं आहे. म्हणजे सगळे मार्ग थकून मग एकच उंबरठा असतो विधात्याचा, तक्रार करण्यासाठी, भांडण्यासाठी, हक्क सांगण्यासाठी. तो हा उंबरठा होता. ऑस्करने मानवंदना दिल्यानंतर हिंदुस्थानामध्ये दखल घेतली जाते, एवढं लाजीरवाणं आपला सगळं झालं आहे का? मला क्षमा करा, मी किती योग्य अयोग्य बोलते मला माहीत नाही, कारण मी दादांच्या आठवणीने बा पुन्हा भावूक होतोय. पण एवढं मोठं काम करणारा माणूस काय ब कशाला आणि काय किती त्यांची वेगळ्या पद्धतीने बदनामी नंतर केली गेली किंवा त्यांच्या त्या विषयांना वेगळ्या पद्धतीने तेव्हा घेतलं गेलं. ऑस्करच्या मानवंदनेनंतर जगभरातल्या कलावंतांनी मानवंदना दिल्यानंतर इकडचे काही मित्र शमले, अरे नाही रे, एवढा मोठा बघ आपल्या हिंदुस्थानात अजून काय नाही आहे, खरोखर हिंदुस्थानात अजून काय नाही आहे हे सारखं वाटतं त्यांना. दादांना ना जागतिक दर्जाचं क अभिनयशाळा, चित्रकला, नृत्य, संगीत याची खूप मोठी अकॅडमी इंडीमध्येच पुढे भविष्यात सुरू करायचं होतं. ते सगळं हे सगळं सांगत असायचं असायचे. त्यांचे प्लॅनिंग्स खूप मोठं असायचं, भव्य असायचं त्यांचं. दादांसारखा असे किती आठवणी सांगायचे, पण एखादं चित्र आठवलं आवडल्यानंतर आधी पूर्ण गप्प राहायचं. समोरचा माणूस एवढा घाबरतो की काय झालं आहे, आवडलं की नाही आवडलं काम, आणि अचानक रिॲक्ट व्हायचं, हातातली अंगठी काढून अंगावर फेकून मारायची, झालं जा. म्हणजे आणखीन दाद देणारा, आणखीन ती दाद म्हणजे प भगवंत आहे. म्हणून दादा गुरु होते, आहेत, राहतील. दंतकथा वाटेल असा हा माणूस जगला. छोटं काहीच नाही, सगळं भव्य दिव्य.
अशा या महान कलाकाराला आपले बदलापूरकडून देखील मानवंदना.